देवी भगवती म्हणजे कोण आहे? स्त्री रूपा आपल्या समोर एक स्त्री रूप उभं राहतंय. जी भगवती जिला चार हात आहेत असं स्वरूप आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. जिच्या हातामध्ये वेगवेगळे आयुध आहेत, काही वेळेस 18 भुजा असणारी देवी भगवतीचं स्वरूप आपल्या डोळ्यासमोर उभं राहतंय. एक स्त्रीरूप आपल्या डोळ्यासमोर उभं राहतंय की ही देवी भगवती आहे. परंतु देवी भगवती कोण आहे? म्हणतात जी आदी मध्यांत आहे ती देवी भगवती आहे, जी जगज्जननी आहे ती देवी भगवती आहे. जरी आपल्या डोळ्यासमोर स्त्रीरूप तिचं उभं राहत असेल, परंतु प्रत्यक्ष रूपाने निर्गुण निराकार असणारी देवी भगवती ही पुरुष रूपही नाही आणि स्त्री रूप सुद्धा नाही. ती जेव्हा या पृथ्वीवर कार्य करण्यासाठी प्रकट झाली त्यावेळेस स्त्री रूपाने प्रकट झाली, म्हणून आपल्याला ती स्त्री रूप भासते आहे, दिसते आहे. परंतु ती देवी भगवती आदी माया शक्ती जी आहे ती शक्ती स्वरूप आहे. आणि अशी शक्ती स्वरूपा देवी कोण आहे, कशी आहे, ती माता रूपाने का प्रकट झालेली आहे, स्त्री रूपानेच का प्रकट झालेली आहे? त्याचं कारण जगाला निर्माण करण्यासाठी एक स्त्री असते जी आपल्या बालकाला जन्म देते आणि बालकाला जन्म दिल्यानंतर सर्वाधिक जगामध्ये प्रेम जर कोणी करत असेल तर जन्माला घालणारी माता ही सगळ्यात अधिक प्रेम करणारी असते. तसं निर्गुण निराकार असणारी शक्ती संपूर्ण ब्रह्मांडाला निर्माण करणारी आहे, म्हणून निर्माण करणारी स्त्री शक्ती ही स्त्री रूपामध्ये प्रकट झालेली आहे. आणि स्त्री रूपामध्ये प्रकट झाल्यानंतर तिने ज्या ज्या वेळेस संकट आले भक्तांवर, ज्या ज्या वेळेस देवांवर संकट आले, त्या त्या वेळेस ती विविध रूपाने प्रकट झालेली आहे. काही वेळेस आपल्याला काही देव जगन्नियंता जगत निर्माण करणारे देव दोन भुजावाले दिसतात, कुणी चार भुजा चार हात असणारे देव आपल्याला दिसतात. परंतु देवी भगवती 18 भुजांनी प्रकट झालेली आहे, कारण ती 18 प्रकारांनी तुमची आमची मदत करते, तुमच्या आमच्या सेवेसाठी उपस्थित राहते आणि 18 भुजांनी आपल्या बालकाला उचलून हृदयाशी लावते, म्हणून 18 भुजा धारण केलेली देवी या पृथ्वी तलावर प्रकट झालेली आहे.
जी देवी जगन निर्माण करणारी आहे. ही देवी कोण आहे? तर म्हणतात ही देवी भगवती मातृरूपा आहे, शक्ती स्वरूपा आहे. म्हणून अशी शक्ती स्वरूपा आणि मातृरूपा असणारी भगवान देवी भगवती कशी असेल असं त्या काळातल्याही लोकांना वाटलं. रामकृष्ण परमहंस जे देवीचे उपासक होते, ज्यांना देवी भगवती रोज भेटत होती, रोज दिसत होती, रोज समोर उभी राहून चर्चा करत होती. रामकृष्ण परमहंस सगळ्यांना सांगायचे की आजही मला देवी भगवती दिसली आणि मी चर्चा केली. लोकांनी विचारलं, तुम्ही देवी भगवतीला बघितलेलं आहे, सांगा ती देवी भगवती कशी आहे दिसायला, तुम्ही रोज बघताय? म्हटले हो रोज बघतो. जसे सर्वसामान्य माणसांबरोबर आपण चर्चा करतो तशा पद्धतीने देवी भगवती माझ्याबरोबर चर्चा करते. मग सांगा तिचं स्वरूप कसं आहे, ती काळ्या रंगाची आहे की गोऱ्या रंगाची आहे, तिची वेशभूषा कशी आहे, तिची केशभूषा कशी आहे, तिला किती भुजा आहेत, ती काय चर्चा करते, तिचं स्वरूप कसं आहे. जेव्हा लोकांनी रामकृष्ण परमहंस यांना विचारलं, रामकृष्ण परमहंस म्हणायचे, या तुम्ही माझ्या घरी सगळेजण अशा सायंकाळच्या वेळेस या, मी तुम्हाला सांगेल देवी भगवती कशी आहे. निश्चित वेळ दिलेला असायचा, त्यावेळेस सगळे लोक यायचे, समोर बसायचे. सगळे लोक बसले की रामकृष्ण परमहंस त्यांच्या समोर बसायचे, मौन व्हायचे, त्यांचे डोळे आपोआप मिटले जायचे, डोळ्यातून अश्रुधारा बाहेर निघायच्या आणि ते लोकांना म्हणायचे की देवी भगवती कशी आहे मी तुम्हाला उद्या सांगेन. पुन्हा दुसऱ्या दिवशी लोक यायचे, बसायचे. पुन्हा रामकृष्ण परमहंस बसले की त्यांची वाणी अवरुद्ध व्हायची आणि वाणी अवरुद्ध झाली की डोळ्यातून अश्रुधारा बाहेर निघायच्या आणि ते पुन्हा म्हणायचे की मी तुम्हाला उद्या सांगेन. लोक म्हणायचे, महाराज तुम्ही रोजच म्हणताय की कशी आहे देवी मी तुम्हाला सांगेल, तुम्ही का सांगत नाही? रामकृष्ण परमहंसांनी उत्तर दिलं की ज्या देवी भगवतीला मी रोज भेटतोय तिच्या स्वरूपाची जरी आठवण काढली तरी सुद्धा ती देवी भगवती माझ्या डोळ्यासमोर उभी राहते आणि तिचं स्वरूप बघितल्यानंतर माझी वाणी अवरुद्ध होते आणि त्या वाणीने देवी भगवतीचं स्वरूप कसं आहे हे चर्चाच केली जात नाही. कारण देवी भगवती मुखाने वर्णन करण्याचा विषय नाही. ज्या डोळ्यांनी बघितलं त्या डोळ्यांना बोलता येत नाही आणि ज्या वाणीने बोलायचं आहे त्या वाणीने बघता येत नाही. म्हणून भगवान परमात्मा हा अनुभवण्याचा विषय आहे.
मग ते राम असतील, कृष्ण असतील, ती आदी माया शक्ती परांबा भगवती असेल, तो भगवान परमात्मा जाणण्याचा विषय आहे. आपल्या श्रद्धेने आपल्याला ती देवी वेगवेगळ्या रूपाने दिसते. कधी दुर्गा रूपाने, कधी सरस्वती रूपाने, कधी सावित्री रूपाने, कधी श्री राधाजींच्या रूपाने. मग ती देवी अंतःकरणामध्ये कशाने जाणली जाईल? म्हणतात की त्या देवी भगवतीची मुखाने नामाची आराधना जर केली तर ती आराधना केल्यानंतर तिच्याच शक्तीने ती देवी आपल्याला जाणली जाईल. जोपर्यंत भगवंताची कृपा होत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही देवाला जाणू शकत नाही. जेव्हा त्या भगवंताची कृपा होईल की या भक्ताने मला जाणलं पाहिजे, तेव्हाच आपण त्याला जाणू शकतो. रामचरित मानसमध्ये गोस्वामी तुलसीदासजी महाराज म्हणतायत, सो जानही जेही तेहु जनाई, सो जानही जेही तेहु जनाई,
सो जानही जेही तेहु जनाई, सो जानही जेही तेहु जनाई,
सो जानही जेही तेहु जनाई, सो जानही जेही तेहु जनाई,
सो जानही जेही तेहु जनाई, सो जानही जेही तेहु जनाई.
जानत तुमहि, जानत तुमहि, तुमहि होई जाई, सो जानही जेही तेहु जनाई, सो जानही जेही तेहु जनाई.
जानत तुमहि, जानत तुमहि, तुमहि होई जाई, सो जानही जेही तेहु जनाई, सो जानही जेही तेहु जनाई.
तुम्ही आम्ही भगवान परमात्म्याला का जाणू शकत नाही? आजपर्यंत तुम्ही आम्ही देवाला का समजू शकलेलो नाही? आजपर्यंत तुम्ही आम्ही देवी भगवतीला आपल्या अंतरंगामध्ये का जाणू शकलेलो नाही?
त्याचं कारण आपण मायेच्या मागे लागलेलो आहे आणि मायेचा पडदा तुमच्या आमच्या डोळ्यासमोर आहे. जोपर्यंत आपल्या समोर मायेचा पडदा आहे तोपर्यंत मायेच्या पलीकडे असणारा भगवान परमात्म्याला आपण जाणू शकत नाही, त्या शक्तीला आपण जाणू शकत नाही. पण त्या शक्तीला आपण कसं जाणू शकतो? पूर्वी गावामध्ये जादू करण्यासाठी काही जादूगर यायचे, आता जरा कमी झालेलं आहे. गावामध्ये जादू करण्यासाठी जादूगर यायचे, जादू करून दाखवायचे. जादू करत असताना त्यांच्याजवळ एक लहान मुलगा असायचा, त्याला जमोडा नाव होतं. तो जादूगर त्या मुलाला आवाज द्यायचा, हे जमोडे बताओ अब क्या होगा. तो मुलगा पटापट बोलायचा. जादूगर जादू करून दाखवायचा. जादू केल्यानंतर जेही बघणारे असतात किंवा जेही बघणारे होते त्यांना आश्चर्य वाटायचं, काय सुंदर जादू केलेली आहे. परंतु जो मुलगा त्या जादूगराजवळ असतो त्याला अजिबात त्याचं आश्चर्य वाटत नाही, कारण त्याला माहीत असतं की जादूगर कसे हात चालाखी करतोय, कशी जादू करतोय, त्याला सगळं माहीत असतं. बघणाऱ्या तुमच्या आमच्या सारख्यांना काही माहीत नसतं. तशा पद्धतीने भगवान परमात्म्याने हे संपूर्ण जगत निर्माण केलेलं आहे आणि हे जगत निर्माण केल्यानंतर तो जगतातल्या सर्व क्रिया करतोय, परंतु आपण त्या भगवंताला जाणू शकत नाही, कारण आपल्यामध्ये आणि भगवान परमात्म्यामध्ये मायेचा पडदा आहे. जसा त्या जमुड्याच्या जवळ, जमुडाचा जादूगराजवळ राहून राहून मधला पडदा निघून गेलेला होता, जादू कशी करतात, तसं आपल्यामध्ये आणि भगवान परमात्म्यामध्ये मायेचा पडदा आहे. आपण मायेचं भजन करतोय, मायेच्या मागे लागलेलो आहे, म्हणून मायापतीला आपण जाणू शकत नाही. कबीरजी महाराज एका ठिकाणी म्हणतायत, माया को सब कोई भजे, माधव भजे ना कोई. माया को सब कोई भजे, माधव भजे ना कोई. जो कोई माधव भजे तो माया चेली हो, सो जा नहीं देहु जनाई,
सो जा नहीं देहु जनाई,
सो जा नहीं जेहि तेहु जनाई.
सोचा नहीं जेहि तेहु जनाई.
जानत तुमहि, जानत तुमहि, तुमहि होई जाई. राम सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
देवी भगवतीला जाणून घेण्यासाठी मायेला सोडून त्या मायापती देवी भगवतीची आपल्याला उपासना करावी लागेल, नामस्मरण करावं लागेल, भजन करावं लागेल, तेव्हा ती देवी भगवती तुमच्या आमच्यावर कृपा करेल. आणि तिची ज्याच्यावर कृपा होईल तो साधक, तो भक्त त्या भगवतीला खऱ्या अर्थाने अंतरंगाने जाणू शकेल.